नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास थंडीमध्ये जवसाचे लाडू कसे बनवायचे. जवस लाडू खाण्याचे अनेक आश्चर्यकारक फायदे आहेत. केसांच्या गळतीवर रामबाण उपाय म्हणून जवसाचे लाडू नियमित सेवन करावे. तर साखर किंवा गुळाचा वापर न करता फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारे हे जवसाचे लाडू तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडासा डिंक घालून घ्यायचा आहे. आता हा डिंक तुपामध्ये छान असा फुलवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला खूप जास्त डिंकाचा वापर करण्याची गरज नाही. एक दोन ते तीन चमचे डिंक इथे आपण वापरलेला आहे. आता इथे मी हा डिंक तुपामध्ये छान असा फुलवून घेते. आता पाहू शकता इथे हा डिंक छान असा फुललेला आहे. फुलवून घेतलेला हा डिंक इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी सुके खोबरे बारीक चिरून घेतलेलं घालायचं आहे. तुम्ही इथे एक वाटी बारीक किसून घेतलेलं हे सुकं खोबरं घेतलं तरीसुद्धा चालेल, पण इथे मी हे बारीक चिरून घेतलेलं आहे. आता हे खोबरंसुद्धा आपल्याला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवरती इथे आपण हे खोबरंसुद्धा छान असं भाजून घेतलेलं आहे. आता ज्या प्लेटमध्ये आपण डिंक तळून घेतलेला आहे त्याच प्लेटमध्ये हे आपल्याला खोबरं देखील काढून घ्यायचं आहे. आता हे सुकं खोबरं छान असं भाजून घेतल्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी तीळ घालून घ्यायचे आहेत. आता हे तीळसुद्धा मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता मंद आचेवरती एक पाच ते सात मिनिटांपर्यंत हे तीळ आपण छान असे भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतलेले तीळसुद्धा या प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत.
आता यानंतर याच पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा इथे आपण छान असे भाजून घेणार आहोत. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणेसुद्धा इथे आपण या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी स्वच्छ निवडून घेतलेले जवस घ्यायचे आहेत आणि जवससुद्धा खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत जवस छान असे तडतडत उडत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे जवस भाजून घ्यायचे आहेत. आता एक चार ते पाच मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही जवस इथे छान असे भाजलेले आहेत आणि छान असे तडतडत देखील आहेत. आता हे भाजून घेतलेले जवससुद्धा आपल्याला याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे संपूर्ण इथे आपण हे थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. यानंतर हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मिक्सरला हे बारीक करत असताना अगदी खूप बारीक अशी पावडर इथे आपल्याला तयार करून घ्यायची नाही, थोडीशी मोठी अशी पावडर इथे आपल्याला ठेवायची आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता हे संपूर्ण मिश्रण इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेतल्यानंतर आपण हे मिश्रण एका साईडला ठेवून देऊयात. आता इथे आपण साखर किंवा गुळाचा वापर न करता आज हे जवसाचे लाडू तयार करणार आहोत. यासाठी इथे मी एका पॅनमध्ये एक दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला खजूर घालून घ्यायचे आहेत. एक पंधरा ते वीस खजूर इथे मी या तुपामध्ये घालून घेणार आहे. मीडियम गोड इथे या प्रमाणात इथे मी लाडू तयार केलेले आहेत. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही आणखी सहा ते सात खजूर यामध्ये ॲड करू शकता.
लक्षात ठेवा, या खजूरमधील संपूर्ण बी आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतरच हे तुपामध्ये आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. आता एक तीन ते चार मिनिटांपर्यंत आपल्याला हे खजूर तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तुपामध्ये खजूर छान असे परतून घेतल्यामुळे ते बारीक पटकन होतात. आता हे परतून घेतलेले खजूर थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि मिक्सरला इथे बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी काही मिनिटांमध्येच हे खजूर एकसारखे छान असे बारीक होतात. आता हे मिक्सरला बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही, छान असे एकसारखी कन्सिस्टन्सी याची झालेली आहे. आता ही तयार केलेली खजूरची बारीक पेस्ट आपल्याला या मिश्रणामध्ये घालून घ्यायची आहे. तर ही संपूर्ण खजूरची पेस्ट मी यामध्ये घालून घेते. आता आपल्याला हे मिश्रण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जवसाचे लाडू खाण्याचे अनेक फायदे आहेत. केस गळतीवर रामबाण उपाय म्हणजे हे जवसाचे लाडू. रोज एक लाडू नियमित सेवन केल्याने केस गळतीही कमी होते. आता इथं हे मिश्रण मी चांगलं मिक्स करून घेतलेले आहेत. अगदी एका हाताने लाडू बनवता येईल इतकं हे मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही एक ते दोन चमचे तूप ॲड करू शकता, पण इथे मला तूप ॲड करण्याची गरज वाटत नाही. तर पाहू शकता, अगदी झटपट असा लाडू इथे तयार झालेला आहे. आणि याच पद्धतीने इथे मी बाकीचे सुद्धा लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. हे जवसाचे लाडू आवडले असतील तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.